नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. paranda तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. निवडणूक जाहीर होण्याआधीच paranda तालुक्यात राजकीय रणसंग्राम, वातावरण तापले. इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू, गावभेटी बैठकींवर नेत्यांचा भर. धनंजय सावंत यांची जोरदार फिल्डिंग, जवळा गटात हालचालींना वेग. आमदार तानाजी सावंत, धनंजय सावंत यांच्यात मतभेदांनंतर दुरावा, राजकीय वर्तुळात खळबळ. धनंजय सावंत यांच्या पोस्टरवरून आमदार सावंत यांचा फोटो गायब. सावंत कुटुंबात फूट पाडणारा नारद मुनी कोण? या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ paranda शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, paranda. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच paranda तालुक्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. संभाव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी हालचाली वाढवल्या असून इच्छुक उमेदवारांची मोर्चे बांधणी जोरात सुरू झाली आहे. गावभेटी, कार्यकर्त्यांच्या बैठका, मतदारांशी थेट संवाद यावर नेत्यांचा विशेष भर दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच काँग्रेस या प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांनी paranda तालुक्यात विविध बैठका घेतल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी निवडणूक चुरशीची होणार हे आता स्पष्ट होत आहे. दरम्यान आमदार डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्यात मतभेद असल्याने दोघांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या चर्चांना आणखी बळ मिळाले असून तालुक्यात वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. याच पार्श्वभूमीवर धनंजय सावंत यांनी जवळा जिल्हा परिषद गटात बैठका घेऊन निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. त्यांची फिल्डिंग सध्या जोरात असून कार्यकर्त्यांमध्ये हालचाल वाढली आहे. विशेष म्हणजे धनंजय सावंत यांच्या सोशल मीडियावर फिरत असलेल्या पोस्टमध्ये आमदार तानाजी सावंत यांचा फोटो नसल्याने दोघांमधील मतभेदांच्या चर्चांना दुजोरा मिळत असल्याचं बोललं जात आहे. आगामी काही दिवसात धनंजय सावंत यांची नेमकी भूमिका काय असेल हे स्पष्ट होण्याची शक्यता असून त्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सावंत कुटुंबातील फुटीमागे जवळच्याच एकाचा हात असल्याची चर्चा असून कुटुंबात फूट पाडणारा नारदमुनी कोण आहे असा प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये पडला आहे. नगर परिषद निवडणुकीप्रमाणे शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात सर्वपक्षीय आघाडी होणार की वेगळा राजकीय फॉर्म्युला समोर येणार याबाबतही मतदारांमध्ये उत्सुकता वाढली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.